काय शेतकरी मित्रांनो, तुम्ही कृषी केंद्रावरती दुकानावरती युरिया आणण्यासाठी गेले आणि अनेक ठिकाणी तुम्हाला युरिया मिळालाच नाही, तर मित्रांनो घाबरू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सहजरित्या अनेक ठिकाणी युरिया मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे, तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एका शेतकऱ्यांनी एक कमेंट केलेली आहे, तुम्ही कमेंट वाचू शकता. हा शेतकरी म्हणतो, ज्यांचं नाव आहे निलेश जाधव, तुमच्याकडे युरिया मिळेल का? तर याहून असं लक्षात येते की अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना युरिया दिला जात नाही आणि ही समस्या शेकडो शेतकऱ्यांची आहे. अनेक शेतकऱ्यासोबत असं घडलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, खरंच मग दुकानावरती युरिया उपलब्ध नाही का? दुकानदारांना युरिया विकायचा नाही का? आणि दुकानदाराकडे युरिया आहे तर मग दुकानदार आपल्याला युरिया का देत नाही? याचं सत्य आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर कोणत्याही दुकानावरती, अनेक दुकानावरती तुम्हाला युरिया, दुकानदार म्हणेल दादा सांगा तुम्हाला किती बॅग पाहिजेत. मित्रांनो, त्यासाठी एक काम करायचं आहे, एक आयडिया वापरायची आहे. तुमचे अनेक शेतकरी मित्र असतात, आपण गावामध्ये राहतो तर अनेक शेतकऱ्यांसोबत आपले चांगले संबंध असतात. त्यावेळेस आपण दहा शेतकऱ्याला फोन लावायचे की तुम्हाला कोणाला काही तुरीच्या फवारणीसाठी, कापसाच्या फवारणीसाठी काही औषध आणायचं आहे का, कोणाला गहू पेरायसाठी काही गहू आणायचा आहे का, कोणाला हरभरा पेरायसाठी हरभऱ्याच्या बॅग आणायच्या आहेत का. दहा शेतकऱ्याला फोन केल्यानंतर त्यापैकी दोन ते चार शेतकरी तुम्हाला असे मिळतील की त्यांना काहीतरी घटक दुकानावर आणायचे आहेत. आणि मग या सर्व दुकानदाराला घेऊन आपल्याला काय करायचं आहे, कृषी केंद्रावरती जायचं आहे. कोणत्या कृषी केंद्रावरती जायचं आहे की ज्या दुकानदाराने तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडे युरिया नाही, त्याच दुकानदाराकडे जायचं आणि त्याची एक मजा घ्यायची. तिथे गेल्यानंतर म्हणायचं की दादा आम्हाला युरिया पाहिजे होता, तुमच्याकडे आहे का? तर दुकानदार मागच्या वेळेसारखा तुम्हाला सांगेल की दादा युरिया तर नाही, आल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू. खरं पाहिलं तर या दुकानदाराकडे युरिया आहे. आता बघा कसा युरिया येतो या दुकानदाराकडे. मित्रांनो, मग काय करायचं आहे, चालते म्हणायचं दादा आम्हाला दुसरं काही सामान घ्यायचं होतं, पण तुमच्याकडे युरिया जर नसेल तर मी काय आम्ही काही तुमच्या इथं युरिया घेणार नाही. तर दुकानदार काय म्हणाल, बरं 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 दादा सांगा काय पाहिजे होतं, मी कुठून तरी युरियाचा जुगाड लावून देतो. कारण चार शेतकरी पाहिल्यानंतर दुकानदाराला कळते की किम कमीत कमी पाच ते दहा हजाराचं सामान आपल्यापासून खरेदी होणार आहे. त्यावेळेला दुकानदार सांगतो की मी काहीतरी जुगाड लावतो. तर हे जुगाड असते त्याच्या गोडाऊनचं. गोडाऊनमध्ये ऑलरेडी अनेक दुकानदाराकडे युरिया हा साठवून ठेवलेला असतो आणि युरिया अशाच वेळेला हे दुकानदार विक्रीसाठी बाहेर काढतात किंवा जिथे शेतकऱ्याकडून जास्तीत जास्त पैसा येत असतो. मित्रांनो, काय असते, युरिया घ्यायला गेल्यानंतर माझ्या वडिलासोबतही असंच झालं. माझ्या वडिलाला तीन बॅग युरिया घ्यायचा होता, तर त्या दुकानदारानं सांगितलं दादा तुम्हाला मी युरिया देतो पण तुम्हाला यासोबत काहीतरी घ्यावं लागेल. मग नॅनो युरिया एक माझ्या वडिलांना दिला आणि चमत्कार देखील त्या दुकानदारांना माझ्या वडिलांना दिला, ज्याची की माझ्या वडिलांना काही गरज नव्हती. शेतकरी मित्रांनो, ही ट्रिक वापरल्यानंतर अनेक शेतकऱ्याचे प्रश्न सॉल्व्ह होतात. आणि निलेश जाधव जे आपले शेतकरी मित्र आहेत, मित्र तुम्ही आमच्या इथे येऊन युरिया घ्यायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गावामध्ये एक एकोपा करून तुम्ही दुकानावरती जा, नक्कीच तो दुकानदार म्हणेल, दादा सांगा तुम्हाला किती युरियाच्या बॅग पाहिजेत. मित्रांनो, दुकानदार हुशार झाले तर शेतकऱ्यांनी देखील हुशार व्हायला पाहिजेत, पण शेतकरी मिळून राहत नाही, त्यामुळे असं शेतकऱ्यासोबत होते. आणि ही ट्रिक वापरा, नक्कीच काम करते. तर आमच्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडलास तर लाईक करा आणि मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्याही शेतकऱ्यांना युरिया हा सहज उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.